भिवंडी तालुक्यातील बापदेवपाडा येथील समाजसेवक उद्योगपती संतोष दादा सोरे यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी कुटुंबियांसोबत साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे ज्या समाजामध्ये आपण राहतो, ज्या समाजामध्ये आपण वावरतो, त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उक्तीप्रमाणे गेली अनेक वर्षापासून समाजसेवक उद्योगपती संतोष दादा सोरे हे नेहमीच काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावेळेस देखील त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून येवई येथील गोशाळेला चारा वाटप, त्यासोबतच फळांचे वितरण, अन्नदान कार्यक्रम राबवले आहेत. त्यासोबतच विविध कार्यक्रमांनी त्यांचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उज्ज्वल निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच त्यांनी हा उपक्रम राबवल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे.
यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसंच संतोष महादू सोरे हे जिवलग मित्र आहेत माझे आणि संतोष महादू सोरे हे एकदम म्हणजे मित्रामध्ये एकदम म्हणजे असा त्यांचा सिंहाचाच वाटा असतं. कितीही मित्र, शंभर मित्र असले तरी तो सिंहाचा वाटा उचलणारा म्हणजे संतोष सेठ. यांना माझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आणि या उपक्रमाबद्दल काय सांगाल, जे अ, गोशाळेमध्ये येतात, अन्नदान करतात दरवर्षी?
आज वाढदिवसाच्या निमित्ताने इतर लोक किती खर्च करतात, इकडे तिकडे बड्डेच्या पार्टी देतात, पण संतोष शेठचा असा आहे का ते नेहमी दरवर्षी त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त तो गोशाळेमध्ये येतं आणि न चुकता येतं तो. आज किती वर्ष झाले, मी आज सतरा अठरा वर्ष बघतो त्याला मी, का तो इथं गोशाळेमध्ये पहिला प्राधान्य गोशाळेला देतो.
ओके.